अगं इथं वन मॅन शो आहे सगळा, नो फॅमिली ड्रामा. ते लांबच्या प्रवासातले रेल्वेतले प्रवासी राहतात ना, तसं राहायचं, फक्त एकत्र, फक्त एकत्र.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता एक शेवटचं आव्हान आपलं आम्ही नाटकाच्या शेवटी करतो तसं. Thank you thank you. हा, ह्या सगळ्या गोष्टी प्लीज आता आपल्या मित्रमंडळींना, आपले नातेवाईक असतील त्यांना प्लीज प्लीज सांगा. नाटक चालण्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. तुम्हाला जर नाटक आवडलं असेल, असं दिसतंय नाटक आवडलं आहे, तर जरूर जरूर आपल्या मित्रमंडळींना हे नाटक बघायला सांगा. आपल्याला तिकीट आलंय आणि बुक माय शो दोन्हीकडे याचे शोज दिसतीलच, पेपरामध्ये जाहिरात येईलच. तर सोशल मीडिया ही अत्यंत महत्वाची गोष्ट असते अलीकडे. तर आपल्याला काहीही आपल्या प्रतिक्रिया असतील या नाटकावरच्या, त्या प्लीज सोशल मीडियावरती लिहा आणि लिहिताना आम्हाला चौघांना आणि आमच्या नाटकाच्या पेजला नकळत सारे घडले या नावानेच पेज आहे, त्याला टॅग करा. आणि धन्यवाद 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 धन्यवाद, thank you.
नमस्कार, मी अरुण माने, कोल्हापूरहून आलो आणि इथं नाटक आहे समजल्यावरती बघायला आलो. अतिशय सुंदर लिहिलं, दिग्दर्शन खूप छान, सगळ्यांनी कामं एकदम चांगली केलेली आहेत आणि टची होतं आहे असं नाटक. नाटक कसं पाहिजे ते असं हवं. सगळ्यांना शुभेच्छा आणि खूप प्रयोग व्हावेत अशी इच्छा आहे. अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करेन मी. Thank you. आहे कोल्हापूरमध्ये तीन थिएटर्स आहेत आणि जर हे नाटक कोल्हापूरमध्ये करायचं असेल तर मी तुम्हाला बऱ्यापैकी मदत करू शकतो. असा AnandIngleना निरोप देतो.
Thank you. लवकरात लवकर तुम्ही नाटक कोल्हापूरमध्ये लावा, म्हणजे तिक तिकडच्या प्रेक्षकांना सुद्धा एक सुंदर असं नाटक बघायला मिळेल.
चांगलं नाटक बघायचं समाधान मिळेल, त्यासाठी मी पण प्रयत्न करेन.
हो, thank you.
Thank you.
Sare Ghadle हे नाटकाबद्दल जर काही सांगायचं तर आधीची पिढी आणि आत्ताची पिढी यामध्ये जो एक वेगळा प्रकार असायचा की आधीच्या पिढीचं आणि आताच्या पिढीचं काही गोष्टींमध्ये जे पटायचं नाही, त्याच्यावरनं जे पिढीमध्ये अंतर पडलेलं असायचं, तर ते अंतर कुठेतरी कसं मिटवावं किंवा समंजसपणाने कसं आपल्याला ते मिटवता येईल ह्याचं जे एक सादरीकरण केलं गेलं ते अतिशय मनाला भावणारं आहे. ह्या अशाच पद्धतीने जर घराघरांमध्ये काही गोष्टी होत गेल्या तर मला असं वाटतं की पालकांचं आणि मुलांचं समन्वय होण्यासाठी त्याचा जास्त उपयोग होईल आणि सगळ्या कलाकारांनी ते उत्तम सादर केल्यामुळे त्याचा प्रभाव हा जास्त पडला आहे. खूप वर्षानंतर असं छान नाटक एक बघायला मिळालं आपल्याला.
नमस्कार, मी प्रदीप तारे. खूप वर्षांनी माझं एक छान नाटक बघितलं आणि खरोखर इतकं आवडलं की नवीन आणि जुन्या पिढीला दोघांनाही विचार करायला लावणारं आहे आणि अशीच नाटकं बघण्याची जरा मजा काही वेगळीच असते. धन्यवाद.
नाटक कलाकार कोण आहे त्यापेक्षा ते सादर कसं होतंय, त्याचा प्रभाव किती पडतोय तो जास्त महत्त्वाचा आहे ना.
आणि त्या नाटकात काय विचार काय मांडले जातात त्याच्यात.
आणि हा प्रभाव तसाच सुंदर जाणवला हे खूप छान आहे.
मराठी नाव ऐकताच फोन कट. लेकिन एक गलती कर दी आपने, मुझे करिश्मा जी का पता बता दिया. अब चलो फिल्मिस्तान.
नकळत सारे घडले हे नाटक बघताना अप्रतिम अनुभव आला. सगळ्यांनी अतिशय सुंदर अभिनय केला आहे. आवाजात त्यांच्या चढ उतार इतके छान होते. म्हणजे लेखन दिग्दर्शन चांगलं होतंच, पण त्यांचा सगळ्यांचा अभिनय अ अतिशय उत्कृष्ट होता की आम्हाला बघितल्यानंतर त्यांना भेटावंसंच वाटलं, म्हणून आम्ही त्यांना भेटायला आलो आहे.
सारे घडले नाटक खूप सुंदर. माझे अश्रू इतके अनावर झाले की मला आता माझ्या मुलांसोबत कसं वागायचं हे या विषयातून कळले. उत्तम कलाकार, दिग्दर्शन आणि पूर्ण सेटअप, विषयच खूप सुंदर आहे.
छान होता, मनाला भारावला.
खूप भारावून गेली, खूप
धन्यवाद.
Naklat Sare Ghadle हे नाटक अतिशय उत्कृष्ट. त्यांचा अभिनय तर होताच, कारण ते नाटकात काम करणे प्रत्यक्षात आहे, परंतु तो विषय एवढा आहे की प्रत्येक पालकाला त्याची जाणीव झाली की आपण आपल्या मुलांबरोबर कसं वागायचं. मुलं ही मुलांच्या जागी व्यवस्थित असतात, ते त्यांचं बरोबर असतं आणि पालक पालकांच्या जागी बरोबर असतात, पण त्याच्यातूनही काही घडतं, कसं घडतं हे प्रत्येक पालकाला कळलं. त्याच्यामुळे मला खूप हे नाटक आवडलं.
सुरुवातीला आम्हाला फारच विषय म्हणजे समजायला जरा वेळ लागला, पण नंतर कळलं की हा अतिशय नाजूक विषय खूपच म्हणजे इतक्या सहजरित्या हाताळलेला आहे की आम्हाला पण खरंच म्हणजे मदत झाली की मुलांशी कसं वागायचं. खूपच आवडलं सर्वांचं का अभिनय एकदम उत्कृष्ट.
Naklat Sare Ghadle हे नाटक अतिशय सुंदर लिहिलेलं आहे. सगळ्यांचा अभिनय अतिशय सुंदर झाला आहे आणि वि विषय तर सगळ्यांनाच अगदी सगळ्यांनी आवर्जून बघावा असं हे नाटक आहे. दोन पिढ्यांना, प्रत्येका पिढीला आपलं आपलं बरोबर वाटतं, पण त्याच्यातलं दोन्ही पिढ्यांनी कसं सामंजस्य करून हे एखाद्या प्रॉब्लेममधनं उत्तर कसं काढता येईल हे अतिशय सुंदर रीतीने समजावून सांगितलेलं हे नाटक आहे. सगळ्यांनी हे आवर्जून बघावं अशी मी विनंती करेन आणि या नाटकाला हजार तरी प्रयोग व्हावेच अशा शुभेच्छा.
Naklat Sare Ghadle अ, या नाटकाचा प्रयोग आज आम्ही पाहिला. तर नाटक इतकं हृदयस्पर्शी होतं की त्यातला अ, त्यातला विषय आणि अ, सर्व नटांचे अभिनय खूप छान होते. आणि हा नाटकाचा विषय आहे तो प्रत्येकाला म्हणजे आपल्या घरीदारीसुद्धा उपयोगी पडणारा अस- असा आहे की समोरच्या माणसाला कसं आप- आपण समजून घ्यावं आणि समजून घेतल्यानंतर आपल्या आयुष्यात अ, आयुष्याला कशी कलाटणी मिळते समोरच्याच्या आपल्या, याचं अ, सुंदर प्रत्यंतर ह्या म्हणजे हे नाटक.
आज हे जे गडकरी रंगायतनला नाटक झालं, नकळत सारे घडले, नाटक फारच उत्तम.
द्यायचं असेल तर मला
हो.
नाटकाचे लेखक, दिग्दर्शक आणि जे हे जे काम करणारे कलाकार यांना माझ्याकडून
नंतर मला द्या.
केलेली त्यांना.
खूप खूप धन्यवाद. हे नाटक सगळीकडे प्र प्रसारित व्हावं, ह्याचे खूप खूप प्रयोग सगळीकडे व्हावे ही सदिच्छा व्यक्त करते.
विचार करायला लावणार आहे खरंच.
हो, म्हणजे त्या लेखकांनी तेवढ्या प म्हणजे अगदी समर प्रभावीपणे मांडलंय आणि तुम्ही सगळ्यांनी सादरही ते खूप छान केलेलं आहे.
लेखकाचं तेही जाऊ दे, तुम्ही विचार करा, आम्ही पण विचार करू. ते असं दोघ दोघांचे तो जो आहे ना मुद्दा, दोघांनी एकमेकांना समजून सांभाळून घ्यावं.
खूप दिवसांनी
That is important.
खूप सुंदर नाटक बघायला मिळालं.
मस्त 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 सुंदर झालं नाटक,
तुमचे खूप खूप आभार. मस्त.
Thank you very very much.
एकदम मस्त आहे. याचं पण काम छान झालं. जरा बोल्ड हो थोडा, आता वावरणं जरा थोडंसं.
अरे मीराजी, थिएटर ही कला आहे. Theatre is an art. Cinema cinema is life. एक ना वेगळीच प्रतिसृष्टी असते ग.